उंट हा तसा माझा खूप आवडता प्राणी आहे. उंटाची ती डौलदार चाल मला खूप आवडते, त्याची उंची आवडते, त्याच्या पाठीवर असलेला तो असा मोठा असा राऊंडचा भाग तोही रुबाबदार वाटतो आणि मोठे मोठे पाय उंटाचे तेही मला खूप आवडतात. आणि काही असलं तर ती उंटाची जी झपझप झप चाल असते ती चालही अत्यंत दिमागदार असते. आणि उंटावर बसायचं असतं, उंटावरून काही ओझं व्हायचं असतं, हे मी आजपर्यंत ऐकून होतो, परंतु उंटाचा मुक्का घेतला जातो हे मात्र मी काल पहिल्यांदा ऐकलं. आणि ते ऐकलं औशाचे माजी नगराध्यक्ष kiranappaudage यांच्या तोंडून. आणि मग त्या उंटाच्या मुक्याची या भागामध्ये एवढी जोरात चर्चा सुरू झाली, त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. औशात काल स्थानिक आमदाराच्या नागरी सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि या नागरी सत्काराच्या कार्यक्रमामध्ये औशाचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आणि औसा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष kiranappaudage यांनी जे भाषण केलं त्या भाषणाचीच चर्चा संपूर्ण तालुकाभर आणि जिल्हाभर सध्या सुरू झालेली आहे. कारण किरणप्पांचं गेल्या 4-5 वर्षातलं ते सर्वात रोखठोक आणि जोरदार भाषण असा त्याचा उल्लेख करता येईल असं भाषण काल किरणप्पांनी केलं. आणि त्याचं कारणही होतं की जेव्हा औशाच्या आमदारांचा नागरी सत्कार होतोय, हा नागरी सत्कार होतोय की औसा शहराला त्यांनी 200 कोटी रुपयाचा निधी आणला विविध विकास कामांसाठी आणि त्यामुळं विविध समाजाचे प्रमुख, स्थानिक कार्यकर्ते किंवा नागरिकांच्या वतीने त्या सत्काराचं आयोजन झालं होतं. परंतु हा कार्यक्रम होण्याच्या अगोदर औसा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आणि औसा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अफसर बाबा शेख यांनी फेसबुकवर, त्यांच्या ट्विटर हँडलवर, व्हॉट्सअपवर एक पोस्ट फिरवायला चालू केली. आणि ती पोस्ट अशा स्वरूपाची होती की आपण ज्या 200 प्लस निधी आणला म्हणताय तो निधी तुमचा नाही आहे, तो आमच्या पक्षाचा आहे. अजित पवार जेव्हा राज्याचे अर्थमंत्री झाले तेव्हा हा औशाला निधी आलेला आहे, त्यामुळे या निधीचे हकदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहे किंवा आम्ही सगळे आहोत, अशा आशयाची पोस्ट त्यांनी फिरवली. आणि मग त्यांनी आपल्या त्या पोस्टमध्ये असे म्हटलं होतं की तुम्ही उत्तर द्या की आणि ह्याचे पुरावे दाखवा, अशा पद्धतीचं भाष्य afsarshsikh यांनी केलं होतं. एवढंच कोलीत किरणप्पांना मिळालं. किरणप्पा म्हणजे अत्यंत चालाक राजकीय नेते आहेत. आता afsarshsikh यांनी अशा पद्धतीचं कार्यक्रमाच्या अगोदर जर किरणाप्पांच्या हातामध्ये एखादं कोलीत दिलं असेल तर या कोलिताला ते चांगलं टोलावणार याची खात्री होतीच. आणि म्हणून मग सभा जेव्हा सुरू झाली, किरणाप्पांचं भाषण सुरू झालं, तेव्हा त्यांनी भाषणाची सुरुवातच अशी केली की मी हातात कागद घेऊन बोलतोय आणि मग 200 कोटी रुपयाचा निधी कसा आणला, कोणत्या कोणत्या कामासाठी किती निधी आणला वगैरे वगैरे त्यांनी सगळा आपल्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या कामाचं कौतुक वगैरे त्या ठिकाणी केलं. हे कौतुक करत असताना त्यांनी माजी नगराध्यक्ष अफसर बाबा शेख यांनी जो काही आरोप केला होता किंवा ते वारंवार जे आपल्या फेसबुकवर, ट्विटरवर किंवा व्हॉट्सअपवर जे पोस्ट करतात त्या सगळ्या पोस्टचा समाचार घेण्याचा निर्णय घेतला आणि जोरदारपणे समाचार घेतला की आपण आपल्या कार्यकालामध्ये काय केलं हे जरा जनतेला सांगा. आपण 5 वर्ष नगराध्यक्ष होता किंवा मागच्या काही काळामध्ये आपण नगराध्यक्ष होता, परंतु आपल्या कार्यकाळामध्ये औसा तालुका शहराच्या विकासासाठी आपण काही केलं नाही. आणि जेव्हा आमचे आमदार म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आमदार जेव्हा असा निधी आणतात तेव्हा तुम्ही अशा पद्धतीचं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करता. हे सांगतानाच अशा आशयाचं भाषण करता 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 किरणप्पा म्हणाले की औशाच्या आमदारांवर आरोप करणे किंवा त्यांच्यावर टीका टिप्पणी करणे म्हणजे उंटाचा मुक्का घेतल्यासारखं आहे. आणि अफसर बाबा शेख यांनी त्यांचं नाव घेतलं नाही, पण त्यांचं संपूर्ण भाषण हे त्यांच्याकडेच होतं. अफसर बाबा एक शेख यांनी उंटाचा मुक्का घेण्याचा प्रयत्न करू नये अशा आशयाचं त्यांनी भाष्य केलं, अशा आशयाची टिप्पणी केली. ही टिप्पणी जेव्हा Ringan live त्यांचं जेव्हा किरणाप्पांचं अनकट भाषण प्रसिद्ध झालं तेव्हा afsarshsikh यांनी तातडीनं आपल्या स्वतःच्या वॉलवर एक पोस्ट टाकली, एक व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलं की मैं शेख हूं और शेख ऊंट की पप्पी नहीं लेते, ऊंट की सवारी करते हैं. अशा आशयाचं पोस्ट त्यांनी केली आणि तीही पोस्ट जोरदारपणे आता व्हायरल होते किंवा या भागामध्ये चर्चिली जात आहे. आपण जरा हा व्हिडिओ ऐका.
मैं औसा का शेख हूँ और शेख ऊंट की पप्पी नहीं, ऊंट की सवारी करते हैं.
आणि त्यानंतर किरणाप्पांचं हे विधान ऐका.
त्यांची उंची तेवढी नाही. मी खरं तर या माध्यमातून त्यांना आव्हान करणार आहे. आता इथं माता भगिनी बसलेत, जर माता भगिनी नसते तर खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी शब्दात सांगितलं असतं, पण उंटाच्या मुका घ्यायला जायचं नाही. हा उंट आहे, हा हत्ती आहे. साहेब, हाती चले बाजार.
ऐकलं की म्हणजे उंटाचा मुक्का घेऊ नका असं किरणाप्पाने जे विधान केलं त्याला उत्तर अफसर बाबा शेख यांनी मैं शेख हूं और ऊंट की पप्पी नहीं लेता, ऊंट की सवारी करता हूं, अशा आशयाचं विधान केलं आणि या विधानाची या भागामध्ये जोरदार चर्चा आहे. परंतु गंमत अशी आहे की किरणाप्पांनी अफसर शेख यांच्यावर हल्ला जाहीर चौकामध्ये केला, म्हणजे औशाचा जो प्रमुख चौक आहे त्या चौकात केला आणि अफसर बाबा मात्र फेसबुकवर, व्हॉट्सअपवर अशा पद्धतीच्या पोस्ट टाकत आहेत आणि लोक त्यांना कमेंट करतायत की तुम्ही एक प्रचंड मोठी जाहीर सभा घ्या किंवा तुम्ही चौकात या, बोळातून तुमचा जो हा उंट फिरवतोय तो उंट काय तुमचा बोळा बोळातून फिरवू नका, तुमच्या उंटाला जरा चौकात आणा, अशा प्रकारची मागणी लोकांची होते आहे. आणि ज्यांचा सत्कार आयोजित केला होता, ज्यासाठी आयोजित केला होता, हा विषय बाजूला गेला आणि मग उंट आणि उंटाची ही जी पप्पी आहे किंवा उंटाचा जो मुक्का आहे या मुक्याची जोरदारपणे चर्चा सुरू झाली. किंवा ज्यांनी आपल्या खिशाला थोडीशी जळ लावून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं त्या मंडळीलाही या कार्यक्रमातून काही फारसं त्यांच्या हाताला लागलं नाही. हिरो झाले मात्र kiranappaudage आणि लगेच दुसरे हिरो झाले अफसर बाबा शेख. तर अफसर बाबा शेख यांनी जाहीरपणानं लोकांच्या समोर येऊन किरणाप्पांनी ज्या पद्धतीनं हातामध्ये कागद घेऊन जाहीर लोकांना सांगितलं की आम्ही हे केलंय 200 कोटीने, त्यांनी तर हिशोब 400 कोटीचा सांगितला, 400 कोटी रुपयाची कामं शहरामध्ये केल्याचं त्यांनी सांगितलं. हातात कागदाचं फार मोठं बंडल घेऊन ते बोलले. ते जर खोटं असेल, भारतीय जनता पार्टीच्या या लोकांनी जर काम केलं नसेल तर अफसर बाबांनी जाहीरपणे लोकांच्या समोर आलं पाहिजे आणि लोकांच्या समोर पुराव्यानिशी येऊन त्यांनी सुद्धा आपली भूमिका जी आहे ती मांडली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की अफसर बाबा शेख हे औशाच्या राजकारणाचे नव्हे तर लातूर जिल्ह्यातल्या राजकारणातले एक अत्यंत महत्त्वाचे नेते आहेत. त्यांच्या शब्दाशब्दाला महत्त्व आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत आणि औसा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि विशेष करून ते मुस्लिम समुदायाचं या भागातल्या नेतृत्व करतात. त्यांच्या शब्दाला मोठी किंमत या भागामध्ये आहे किंवा त्यांच्यावर प्रेम करणारा खूप मोठा समाजही या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये आहे. परंतु लोकांची अपेक्षा अशी आहे की अफसर बाबा शेख यांनी किरणाप्पांच्या या सर्व आरोपांना जाहीरपणे उत्तर दिले पाहिजेत, किमान ते रिंगणच्या व्यासपीठाहून तरी त्यांनी ती दिली पाहिजेत. अफसर बाबांनी ते फेसबुकवरचा खेळ बंद करावा, व्हॉट्सअपवरचा खेळ बंद करावा आणि जाहीरपणानं मीडियाच्या माध्यमातून किंवा आणखीन कुठल्या दुसऱ्या व्यासपीठावर, मोठ्या मीडियाच्या व्यासपीठावरून त्यांना जे योग्य वाटेल त्या अशा व्यासपीठावरून या सगळ्या प्रश्नांची उत्तर अफसर शेख यांनी दिली पाहिजेत. अन्यथा या प्रश्नाची उत्तरं जर जाहीरपणाने अफसर शेख यांनी दिली नाही तर अफसर शेख यांनी गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये, जे कोविडच्या काळामध्ये गेल्या 5 वर्षात जे काम केलं होतं त्या संपूर्ण कामावर पाणी पडण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. लोक प्रत्येक गोष्ट विसरत असतात. आणि afsarshsikh यांची कारकीर्द संपून जवळपास आता 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि afsarshsikh यांनी काय केलं आणि afsarshsikh यांनी खूप चांगलं काम केलं हे लोक आता विसरून सुद्धा गेले असतील. तेव्हा राजकारणात काम करताना प्रत्येक कार्यकर्त्याने योग्य व्यासपीठावरून आपल्या कार्याला वारंवार उजाळा दिला पाहिजे आणि तो जर उजाळा योग्य व्यासपीठावरून दिला गेला नाही तर लोकांच्या मनामध्ये संभ्रम कायम निर्माण होतो. आणि आज तारखेला afsarbaba shaikh यांच्या बाबतीमध्ये शहरामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर त्यांनी उंटाचा ते मुका घेतात का नाही हे योग्य व्यासपीठावरून चौकात येऊन जाहीर सभेच्या माध्यमातून हातामध्ये डॉक्युमेंट्स, पुरावे, कागद घेऊन बोललं पाहिजे. व्हॉट्सअप फेसबुकवर त्यांनी बोलू नये, कारण लोक असं म्हणतात की आता किरणाप्पांचा मुक्का तर चौका चौकात सुरू आहे आणि अफसर बाबाचा उंट मात्र बोळा बोळातून फिरतोय. खरं म्हणजे राष्ट्रवादीच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षाला, अजितदादा पवारांच्या या शागिर्दाला ही गोष्ट काही शोभणारी नाही. त्यामुळं आपल्या नेतृत्वाला, आपल्या कर्तृत्वाला शोभेचं उत्तर अफसर बाबांनी द्यावं. आज इतकाच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.